मी आणि रोहिणी त्यातल्या त्या ज्येष्ठ असल्यामुळे आमची नीट व्यवस्था बघण्याकरता आमचे मित्र सिद्धार्थ यांनी एक पेंट हाऊस बांधलं होतं आमच्या लोकेशनवरच, आणि आमचा शॉट झाला की आम्ही पेंट हाऊसमध्ये मजा करायचो. या सिनेमामध्ये मनोरंजन तर आहेच, पण मनोरंजन करून घरी जाता जाता हसत हसत विचार करत करत तुम्ही घरी जाता आणि ते महत्त्वाचं आहे असं मला वाटतं.
मोहन सर की जब कास्टिंग के बारे में हम बात करते हैं तो हम लोगों ने ना एक विश लिस्ट बनाई थी. जब विश लिस्ट बनाई थी तो उनमें मोहन सर का नाम था और जो पिक्चर का जो कॉमिक एलिमेंट था उसके लिए we wanted a senior actor who has that kind of comic timing. And Mohan sir का ना एक सेंस ऑफ ह्यूमर है जो मुझे बहुत पसंद है, जो मैंने अभी तक थोड़ी झलक देखी थी त्रिमूर्ति पिक्चर में सर, वो सेंस ऑफ ह्यूमर की. तो मुझे लगा कि यार वो सेंस ऑफ ह्यूमर को कैच करना चाहिए. एंड that's when हम लोगों ने इंटरनली, अमन, मैं, कृष्णा, हम लोग इंटरनली एंड जो हम लोग सब मिलके जब डिस्कशन कर रहे थे तब मोहन सर का नाम आ रहा था. And then we just approached him and sir took 3 months to tell us a yes. <laughs> Sir took time and he took time and I really and हम लोग को पता नहीं था, we were just trying our luck तभी. बट जब मैं फर्स्ट टाइम सर को मिलने गया, सर ने परखा हम लोग को, स्टोरी सुनी, he took his own time because he has his own process. And जब वो चीज़ हुई, when sir told us yes, तब इंटरनली हमारी ऑफिस में we had a mini celebration because it was a confidence which sir was showing to the script and the story. तो वो एक चीज़ थी जिसके लिए हम लोग बहुत ज़्यादा एक्साइटेड थे. So it started with this.
क्या बात है. सो फायनली आपको सक्सेस मिल गया 3 महीने बाद. मोहन सर, आपल्याकडे वळते. आपण वेळ घेतलात किंवा या सिनेमाच्या स्क्रिप्टबद्दल आपण विचार केलात, पण अशी कुठली गोष्ट होती की तुम्हाला वाटलं की हो, मला हा सिनेमा करायचा आहे?
<clears throat> मला यांचा फोन आला तेव्हा यांच्याबद्दल शून्य माहिती होती, काहीही माहिती नव्हती मला. कोण भेटायला येणार आहेत, काय सांगणार आहेत. मला नॅरेशन आवडत नाही, मी सांगतो स्क्रिप्ट पाठवा. पण या सिनेमाचं स्क्रिप्ट पाठवलं तर कळणं अवघड आहे, म्हणून ते म्हणले आम्हीच येतो. मग आता मी म्हटलं येतं ते आम्ही काय करू मग. आणि ते आले. आले तेव्हा पहिल्यांदा पाहिलं अमान होता, विशाल होता, कृष्णा होती आणि अमोलच्या ऑफिसमध्ये आम्ही भेटलो. आणि तिथे त्यांनी मला ती नॅरेशन म्हणतात ना याला, हे खूप लोक नॅरेशन देतात आणि नॅरेशन देतात तशी फिल्म करत नाहीत, म्हणून मी लोकांकडे स्क्रिप्ट मागतो. पण यांचं नॅरेशन ऐकल्यावर माझ्या लक्षात आलं की याचं स्क्रिप्ट देणं अवघडच आहे. आता दोन गोष्टी असतात. चांगली गोष्ट असलेला चांगला सिनेमा असू शकतो, पण गोष्ट येत नाही असा सिनेमा जर चांगला असेल तर तो जास्त चांगला सिनेमा असतो. आणि हा सिनेमा त्या पद्धतीचा आहे. याची तुम्ही गोष्ट सांगायला गेलात तर सांगणं तसं अवघड आहे. आणि सगळं तू आल्यापासनं, सगळे आल्यापासनं मनोरंजन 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 म्हणताय. नुसत्या मनोरंजनाने काम कधीच भागत नाही. जे मनोरंजन तुम्हाला विचाराला चालना देत नाही ते फुकटचं मनोरंजन आहे. या सिनेमामध्ये मनोरंजन तर आहेच, पण मनोरंजन करून घरी जाता जाता हसत हसत विचार करत करत तुम्ही घरी जाता आणि ते महत्वाचं आहे असं मला वाटतं.
मला वाटतं तू जी जी माणसं जोडून आणली आहेस या सिनेमासाठी, त्यामुळे प्रेक्षकांना सुद्धा खूप छान मेजवानी मिळणार आहे, एक छान कलाकार सगळेच बघायला मिळणार आहेत. त्यामुळे ही सगळी भट्टी छान जमून आली आहे.
ॲब्सोल्युटली. जेव्हा मोहन सर आणि रोहिणी मॅम आम्हाला हो म्हटले होते ना, तेव्हा मला असं झालं की अरे, आपण 80% इथेच जिंकलोय, <laughs> कारण
कारण सेटवर ज्या प्रकारचं वातावरण असावं अशी इच्छा असते नसतं, तसं वातावरण पूर्ण वेळ या सेटवर काम करताना होतं. म्हणजे सगळ्यांकडनं, टेक्निशियन, कलाकार, अगदी लाईटमनपासून ते सगळे इतके रिलॅक्स की काम करताना मजा आली. आणि मी आणि रोहिणी त्यातल्या त्या ज्येष्ठ असल्यामुळे आमची नीट व्यवस्था बघण्याकरता आमचे मित्र सिद्धार्थ यांनी एक पेंट हाऊस बांधलं होतं आमच्या लोकेशनवरच, आणि आमचा शॉट झाला की आम्ही पेंट हाऊसमध्ये मजा करायचो.
सिद्धार्थ, मला या पेंट हाऊस बद्दल जाणून घ्यायचंय आता.
काय आहे की विशाल सर आणि ही सगळी टीम आहे, हे एक तर मला पण दडपण होतं डॉक्टर मोहन आगाशे सर आणि रोहिणी ताईंबरोबर काम करायला, कारण मी पहिल्यांदा त्यांच्याबरोबर काम करतो. आणि तुम्ही ट्रेलर पाहिला, मजेशीर आहे, खूप उत्तम आहे, म्हणजे छान आहे, तुमचं मनोरंजन करणार आहे. पण त्यात एक गोष्ट पण डिरेक्टर लेखकांनी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर गोष्ट ती तारेवरची कसरत आहे अख्खा सिनेमा, मग त्यात तो मूड राहणं ही खूप महत्त्वाचं होतं. आणि रोहिणी ताई आणि डॉक्टर मोहन आगाशे सर, आम्ही फर्स्ट फ्लोअरवर शूट करत होतो आम्ही त्या सेटच्या, तर एकदा ते वर आली की खाली जायची गरज नाही, कारण मग ते अपडाऊन अपडाऊन करायला नको.
तर आमच्यासाठी छोटासा एक टेंट बांधला होता सरांनी, त्यात एक ॲनाकोंडा नावाचा एक मोठा पंखा असतो, तिथे थंड होतं सगळं. तर मग मी गमतीने ते म्हणायचो की हे माझं पेंट हाऊस आहे आणि समोर सी व्ह्यू आहे. आणि थोडी बेसिकली मी एक माझी फॅन मुवमेंट जगत होतो, कारण आयुष्यात कधी विचार केला नव्हता की डॉक्टर मोहन आगाशे सरांबरोबर काम करायची संधी मिळेल. एका ॲड, एका शॉर्ट फिल्ममध्ये करायला मिळाली होती, पण सिनेमात आणि अशा पद्धतीचं काम मिळेल, म्हणजे त्यांच्या बरोबरीनं फ्रेममध्ये उभं राहणं आणि परफॉर्मन्स देणं. म्हणजे मला नेहमीच आवडतं की मी महेश मांजरेकर सरांचं नाव प्रत्येक वेळेला घेतो, कारण ते माझ्याकडे फक्त विनोद म्हणून बघत नाहीत, ते माझ्याकडे कम्प्लीट ॲक्टर म्हणून बघतात, जो हा पोरगा सगळं काही करू शकतो, आणि तशी संधी मला देतात. मला वाटतं त्या पठडीचे जैनेश सर आणि विशाल सर आहेत, कारण त्यांनी त्या विनोदाबरोबरीने त्या सिद्धार्थ जाधवला एक बाप म्हणून प्रेझेंट केला आहे, एक स्टँड आउट एक कलाकार म्हणून प्रेझेंट केला आहे. ते मला, आणि ती जबाबदारी ती माझ्यावर, कारण अभिनयाचा महामेरू किंवा एव्हरेस्ट म्हणूया आपण, आणि आपण कुठेतरी आता छोटेसे दगड बिगड असे आहोत आणि आपण त्यांच्यावर उभे राहतोय. तर मला वाटलं की त्यांना जास्त इम्प्रेस करण्यापेक्षा काम प्रामाणिक करूया. आणि त्यांच्याशी मैत्री खूप छान झाली. म्हणजे ते म्हटले ज्येष्ठ असे ते रोहिणीताई आणि डॉक्टर मोहन आगाशे सर, हे उलट मला आणि प्रीतमला, कारण प्रीतम आणि माझं काम त्यांच्यावर जास्त आहे, आम्हाला त्यांनी कधीच असं जाणवू दिलं नाही की भाई आम्ही इतकी वर्ष काम करतो, आमचा हा अनुभव आहे, किंवा मी एखादी रिॲक्शन दिली तर ही रिॲक्शन कशी चुकीची आहे, तू असा रिॲक्ट व्हायला पाहिजे, हे कधीच त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. उलट आम्हा दोघांनाही त्यांनी सपोर्टच केला की छान होतंय. आणि मुळात ती माझी एक गंमत किंवा एक थोडा रिलॅक्स की तुम्ही या, माझं पेंट हाऊस आहे, प्लीज बसा, हॅव हे वगैरे, हॅव हे, हॅव हे करून, कारण ते जरा मजेशीर राहावं. कारण ॲक्शन झाल्यानंतर हा सचिन आणि ते भास्कर हे एका वेगळ्या टोनमध्ये जायचे, आणि तो टोन मला वाटतं त्या टोनसाठी कलाकार आणि प्रेक्षक म्हणून मी खूप एक्सायटेड आहे की तो लवकरात लवकर यावा आणि जी मला संधी मिळाली त्यांच्यासोबत काम करायची, ते कसं वाटतं ते तुम्ही मला सांगावं. धन्यवाद.